माय माऊली विचारमंथन, संस्कृतीचे करू जतन. अलकारत्नमाई त्रिवेणीचे नवलाई. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, माहेर भडगाव. आज गुरुवार, दत्त जागर, रामाचे गाणे. रामनामाचा हरिनामाचा करते व्यापार, रामनामाचा हरिनामाचा करते व्यापार. कोणी घेता का घेता का देते मी उधार, कोणी घेता का घेता का देते मी उधार. रामनामाचा हरिनामाचा करते व्यापार, कोणी घेता का घेता का देते मी उधार. उधार घेतला हनुमंताची छाती फाडून, उधार घेता का हनुमंताची छाती फाडून, छाती फाडून दाखविले भगवान, छाती फाडून दाखविले भगवान. रामनामाचा हरिनामाचा करते व्यापार, रामनामाचा हरिनामाचा करते व्यापार. कुणी घेता का घेता का देते मी उधार. उधार घेतला शबरीने, उधार घेतलं घेतलं शबरीने. दृष्टी उष्टी बोरे हो खाल्ली रामाने, उष्टी बोर हो खाल्ली रामाने. रामनामाचा हरिनामाचा करते व्यापार, रामनामाचा हरिनामाचा करते व्यापार. कुणी घेता का घेता का देते मी उधार. उधार घेतलं घेतलं जनाबाईने, उधार घेतलं घेतलं जनाबाईने. दळण कांडण केले देवाने, दळण कांडण केले देवाने. रामनामाचा हरिनामाचा करते व्यापार, कुणी घेता का घेता का देते मी उधार, कुणी घेता का घेता का देते मी उधार. उधार घेतले घेतले तुकारामाने, उधार घेतले घेतले तुकारामाने. मोक्ष विमान ओ पाठविले देवाने, मोक्ष विमान ओ पाठविले देवाने. रामनामाचा हरिनामाचा करते व्यापार, रामनामाचा हरिनामाचा करते व्यापार. कुणी घेता का घेता का देते मी उधार, कुणी घेता का घेता का देते मी उधार. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय.